नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विषय सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील वाद. निश्चितच आज आपल्या सगळ्यांना माहिती की आज अधिवेशन मुंबईत भरलं गेलं आणि अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी खरं तर हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, मात्र बाकी सगळे विषय बाजूला ठेवून विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सभागृहामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा विषय सर्वात गाजला. खरं तर सत्ताधारी पक्षातून अनेक आमदार, विशेषतः मराठा आमदार आणि त्यातही भारतीय जनता पार्टीचे आपण खास या कामासाठी तयार ठेवलेले मराठा आमदार यांनी मनोज जरांगे पाटलावर भरपूर टीका केली. ही टीका करताना त्यांनी आपल्याला पक्ष चांगला शाबासकी कसा देईल इतकंच काय, तर पुढची जी काही आपली पारितोषिकं आहेत याच्यातून मिळणारी ती कशी निश्चित होतील याच्यासाठी पुरेपूर प्रयत्न करून आपली आक्रमकता दाखवली, ज्यामध्ये आशिषजी शेलार, प्रवीणजी दरेकर, प्रसादजी लाड या मराठा आमदारांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल, ज्यांनी भारतीय जनता पार्टीची तळी उचलण्याचं खूप मोठं काम केलं आहे. विषय जरांगे पाटील यांनी जी काही मध्ये उपमुख्यमंत्री असतील माननीय फडणवीस साहेब आणि बाकी लोकांबद्दल जी टीका टिप्पणी केली होती किंवा जे शब्द काढले होते, निश्चितच सरकार त्याचं भांडवल करणार हे अगोदरच माहीत होतं आणि त्यांना दुसरा आता काही पर्याय बी राहिलेला नव्हता, कारण हे आंदोलन आता असं दडपू बी शकत नव्हतं. त्यामुळं आता योगायोगानं मनोज जरांगे पाटलाच्या तोंडून खरं तर हे शब्द निघायला नको होते, हे नक्कीच समाजाचं आणि वैचारिक लोकांचं मत आहे. कारण का की याच मुद्द्याखाली, या बहाण्याखाली म्हणूया आपण, याच्या आडून आता शासन त्यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर आपण बघितलं असेल, एक काळ होता जेव्हा मनोज जरांगे पाटलांच्या या सभेला प्रचंड गर्दी होत होती, तेव्हा शासनाची अजिबात हिंमत झाली नाही किंवा कोणता नेताही बोलायला तयार नव्हता, कारण आपलं राजकीय करिअर किंवा जी काही डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत होता. त्यामुळे त्यावेळी समाज आक्रमक होता, समाज प्रचंड मोठ्या संख्येनं रस्त्यावर होता आणि म्हणून कुणाची बोलायची हिंमत नव्हती ना. मुख्यमंत्री खरं तर त्याच दबावाखाली मुख्यमंत्री, कारण त्या आंदोलनाची ताकदच एवढी वाढली होती की मुख्यमंत्र्याला म्हणा किंवा इतर काय अन्य मंत्र्याला उपोषणस्थळी जावं लागलं, जे की ऐतिहासात कधीच घडलेलं नाही. एका सामान्य व्यक्तीनं दाखवलेली ही खूप मोठी ताकद आहे खरं तर. आता विषय हा आहे, आज सरकारनं जी ताकद लावली आहे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात, तो एक सामान्य व्यक्ती आहे. त्याला जेलमध्ये टाकलं जरी तरी तो एक व्यक्तिगत, एक सामान्य व्यक्ती, त्याच्यामुळे त्याचं फार नुकसान होणार नाही, पण याचे परिणाम शासनाला नक्कीच भोगावे लागतील. कारण एक आंदोलन तेही बहुजन समाजातील सगळ्यात मोठा समाज असलेल्या मराठा समाजाचं आंदोलन आहे. इथं आम्हाला मी अधोरेखित काय करू इच्छितो की एका मोठ्या समाजाला जर शासन इतक्या सहज समजा चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्यात ते यशस्वी होत असेल तर बाकी समाजानं आपला भविष्यात विचार करावा. बाकी बहुजन समाजात जरी आरक्षण या नावाखाली OBC या समूहात आपण सगळे आलेले असलात तरी जातनिहाय आपल्या समस्या वेगळ्या आहेत, जातनिहाय आपली संस्कृती वेगळी आहे, जातनिहाय परंपरा वेगळ्या आहेत, तिथं आपण एक राहू शकत नाही. आणि अशावेळी आपल्या प्रत्येकाच्या समस्या असणार आहेत. अशावेळी शासनाच्या विरोधात तुम्हाला संघर्ष करायचा असेल तर शासन एकच आपल्या डोळ्यासमोर ठेवेल की मराठा समाजासारखा बलाढ्य समाजाला आम्ही तोंड दिलं, तिथं आमचं काहीच वाकडं होऊ शकलं नाही, तर बाकी समाजाची काय इथं हे आहे. आणि हाच खरा तर आज हेतू शासनाचा आहे. शासनातले काही लोक ठीक आहे, आता भविष्या किंवा बाकी ज्या गोष्टी घडामोडी घडणार आहेत या वर्षाच्या काही पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतील. खरोखर मराठा समाज याचं उत्तर कसा देतो ते पाहावं लागेल, कारण या सगळ्या घटनेवर मराठा समाजाची नक्कीच नजर आहे. समाज शांत झालेला नाही, कारण का की आज बी समाज आपल्या आरक्षणाच्या लढाईसाठी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं पूर्णतः उभा आहे. कुणाचा गैरसमज झालेला असेल, समाज मोठा आहे, आपापल्या कामात त्याला दैनंदिन रोजीरोटीसाठी जावं लागतं, म्हणून तो आता शांत झालेला आहे असा गैरसमज राजकीय नेते आणि मराठा द्वेषी म्हणूया, ज्यांचा मराठा समाजाबद्दल चांगले विचार नाहीत, अशा लोकांनी नीट लक्षात घ्यावं. कारण आत्ता सध्या जर बघितलं परिस्थिती तर या मागच्या 2-3 दिवसामध्ये असे सगळे नेते, असे सगळे मराठा द्वेषी लोक हे सध्या फ्रंट फुटवर आलेले दिसत आहेत. कारण त्यांना माहिती आहे की त्यांना असं वाटायला जवळजवळ की हे आंदोलन आता संपलंच, परंतु असं होऊ शकणार नाही. मराठा समाज एक त्याच्यामध्ये जे पूर्णतः जरांगे पाटलाबरोबरबद्दल जे अस्मिता भरलेली आहे ती अस्मिता यासाठी भरलेली आहे, या जनसामान्य व्यक्तीनं आज OBCमधून आरक्षण जे समाजाला मिळालेलं आहे. आता हे नेते मान्य करत नाही, सरकार मान्य करत नाही, सरकार OBC आमच्या बांधवांना उगाच झुकवत ठेवते की नाही तुमचं काय नाही, पण ज्या मराठा समाजाच्या हाती कुणबी प्रमाणपत्र पडलेले आहेत ते OBCमध्ये गेले, ते पूर्णतः त्यांचे अधिकार त्यांना मिळाले, याला कोणी रोखू शकत नाही. आणि हे सगळं फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांनी दिले. निश्चित त्यांचा काही हेकेखोरपणा असेल, निश्चित त्यांचे काही चुकीचे शब्द असतील, हे सगळं आंदोलनाची प्रक्रिया करताना त्यांच्या तोंडून गेले असतील. कधी कधी अनेक जण सांगतात त्याप्रमाणे उपोषणात तुम्ही एक दिवस दोन दिवस बसलात तर तुमची मानसिक अवस्था बिघडते. साथ साथ मी एक उपोषण करताय, मला माहिती आहे. जर 2-4 दिवस झाले, 4-5 दिवस, इथं तर 17 दिवस झाले होते. जर शासनानं किंवा संबंधित यंत्रणेनं दखल नाही घेतली तर माणसाचा उपोषणकर्त्याचा संयम सुटतो. एवढंच आहे की त्यांनी थोडंसं आई बहिणीवर बोलायला नको होतं असं सगळ्यांना वाटणं साहजिक आहे. मी स्वतः किंवा कुणीच याचं समर्थन करत नाही, पण मनोज जरांगे पाटील यांनी आज जे उत्तर दिलंय ते बी विचारात घ्यावं लागेल. ते म्हणाले, मी कुणाची आई बहीण काढली म्हणून सगळ्यांना खूप वाईट वाटलं, मात्र माझ्या आया बहिणी जेव्हा अंतरवाली सराटी इथं तुडवून मारल्या किंवा त्यांच्यावर प्रचंड अत्याचार झाले तेव्हा तुम्हाला आया बहिणी होत्या याची जाणीव नव्हती का, असा प्रश्न आज त्यांनी मीडियासमोर केलेला आहे आणि याचंही सत्य शोधावं लागेल. त्यांनी मीडियाला आज खरं तर अधिवेशनात काही घडामोडी घडल्याचं त्यांना जेव्हा मीडियानं विचारलं तेव्हा त्यांना काही गोष्टींची उत्तरं त्यांनी खूप छान दिलेली आहेत. त्यांनी सांगितलं, कारण अंदाजे आता डॅमेज कंट्रोल करण्यासाठी म्हणा किंवा राजकारणात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी असेल किंवा तत्सम तिचे मित्र मंडळी असतील जे सध्या त्यांच्यासोबत आलेले आहेत, त्यांना तर त्यांची री ओढणं भागच आहे. हे सगळे म्हणतायत सध्या की मनोज जरांगे पाटील चुकलेले आहेत वगैरे वगैरे आणि त्यांना आता अटक केली पाहिजे, हे खरं आहे. परंतु त्यांनी एक प्रश्न केलेला आहे, जो हे लोक सतत त्यांच्यावर आरोप करतायत की आंदोलनाला कुणाचा तरी पाठिंबा आहे. त्यांनी आज पूर्णपणे याची SIT चौकशी नेमावी असंही त्यांनी सांगितलं आहे. पण शासनाने SIT चौकशी नेमलेली आहे, विधानसभा अध्यक्षांनी त्याची मंजुरी बी दिल्याचं कळत आहे. शासनानं किती लवकर SIT नेमली बघा, मात्र आंतरवाली सराटीसाठी SIT नेमायला शासनाला वेळ नाही भेटला. आमदारांची घरं जाळली असं शासन सतत सांगतंय ओरडून, मग शासनाच्या हातात SIT असताना आज बी ही घरं नेमकी कुणी जाळली, हे लोक कुठं आहेत, आणखी नाही त्यांच्या हाती लागलेली, उघड का केले नाही, हे या गटाचे आहेत, यांचे यांचे आहेत, या पक्षातले कार्यकर्ते आहेत, असं का झालं नाही? नेमकं कुणाची वाट बघतायत पोलीस? खरं तर या देशामध्ये सगळ्यात आम्हाला प्रॉब्लेम वाटतो पोलीस. आता SIT शासनानं नेमली म्हणल्यानंतर तिच्यावर प्रभाव शासनाचा, मंत्र्याचा, गृहमंत्र्याचाच राहणार ना, त्याच्यावर तर निश्चितच मनोज जरांगे पाटलाचा प्रभाव तर राहणार नाही. हे जी यंत्रणा आहे या कशा काम करतात हे आम्ही देश पातळीवर पाहत आलोत. ED असेल, CBI असेल, या त्या त्या शासनाच्या प्रभावाखाली काम करतात. त्यामुळे ही सुद्धा SIT जी नेमली गेलेली आहे ही 100% शासनाला त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी काहीतरी मुद्दे काढून देतील अशी आम्हाला या ठिकाणी चिंता वाटते. कारण का की एक जनसामान्य व्यक्तीच्या विरोधात एवढी शासन यंत्रणा उभी राहिल्यानंतर आज बघितलं असेल आपण अधिवेशनामध्ये जेव्हा मुख्यमंत्री बोलत होते तेव्हा बाकी सदस्य कसे हसून खेळून मस्त, जणू काही आम्ही फार मोठा आता लढाई लढतोय, फार मोठा गड जिंकायला निघालोय अशा आविर्भावात त्यांची हशी मजाक चालू होती. खरोखर दोन्ही सभागृहामध्ये आणि दोन्ही सभागृहामध्ये जी ठराविक मंडळी आहे विधानसभेमध्ये आशिष शेलार यांनी त्यांचं राजकीय करिअर कदाचित या लोकांना हे जे बोलतायत ना, री ओढतायत भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या विचारधारेची, यांना समाजाची गरज यासाठी नाही आहे, कारण कदाचित भारतीय जनता पार्टीने यांना अगोदरच काही आश्वासनं देऊन ठेवलेली असणार आहेत. तुम्ही जनतेत जायची गरजच नाही, त्यामुळे मराठा समाजानं तुम्हाला नाही निवडून दिलं तरी आम्ही तुम्हाला बरोबर तुमची बक्षिसी देणारच आहेत असं कदाचित सांगितलेलं आहे. त्यामुळे हे लोक प्रवीणजी दरेकर असतील, आशिषजी शेलार असतील किंवा प्रसादजी लाड असतील, काय ओरडत ते विचारूच नका. अगदी शत्रूवर सुद्धा कोणी ओरडणार नाही एवढे हे जणू काही फार मोठं, आणि समोर व्यक्ती कोण आहे तर एक सामान्य मनोज जरांगे पाटील. आम्ही म्हणतोय त्यांनी बोललेले शब्द समाजानं कधीच स्वीकारलेले नाहीत, कारण हा समाज सुसंस्कृत आहेच. या समाजात शिव्या देणारे भरपूर आहेत, तसे ओबीसीत बी आहेत, तसे आमच्या बाकी समाजात बी आहेत. बहुजन समाजात सगळेच शिवराळ असतात, काही लोक खूप याच्यापेक्षा घाण शिव्या देतात, पण त्या ठिकाणी त्यांचं काही चालत नाही. आणखी नेतेसुद्धा आहेत, नेत्यांचा सुसंस्कृतपणा तर किती. आज नेत्याने अधिवेशनामध्ये काय काय विचारू नका सल्ले दिले, काय सुसंस्कृताचे, शिस्तीचे, संस्काराचे असे पाठ ते वाचत होते, जणू काही हे स्वतः खूप सुसंस्कृत आहेत. यांचं चारित्र्य जर तपासलं तर यांचे चारित्र्य गुंडगिरी, कितीतरी त्याच्यातले चारित्र्य त्यांचे खराब झालेले लोक आहेत, परंतु त्यावर तेच लोक आज समाजाला चारित्र्य आणि संस्कार शिकवत होते. आज खरोखर एक फार खूप विरोधाभास होता. आमचं म्हणणं असं आहे, मगाच म्हटलं की आंदोलन हे शांततामय आणि लोकशाही मार्गाने पुढे गेलं पाहिजे आणि ते जाईल. खरं तर मनोज जरांगे पाटलांची थोडी चूक झाली. त्यांना आम्ही नेहमी सांगत होतो की आपले शब्द आपण आता जपून वापरूयात, भाषेवर कंट्रोल करूया, कारण यांच्याकडे दुसरं माध्यमच नाही. यांना हेच फक्त बहाणा करायचा होता की बघा बघा कसे बोलले, दुसरं काही याच्यात येऊ शकत नव्हतं. आणि त्याच्यामुळं काही गोष्टी यापुढं ज्या घडतील त्या आपण आता पाहूयात. मात्र या ठिकाणी आणखी एक गोष्ट अधोरेखित करावी वाटते. काही प्रसारमाध्यमं जी आहेत, काही वृत्तवाहिन्या आहेत, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या, या जेव्हा चर्चा आयोजित करतात ना, तेव्हा जय महाराष्ट्रसारखे काही चॅनल तर मी म्हणतो तो जो संपादक असतो ना, जो चर्चा घडवून आणतो, तोच पहिला एखाद्या त्या पक्षाच्या किंवा शासनाचा प्रवक्ता आहे की काय अशा आविर्भावात तो पहिलीच टीका करून टाकतो सगळी. प्रसाद काथे आहेत, मुद्दा मी या ठिकाणी नाव घेतो जय महाराष्ट्राचे, त्यांची भूमिका काय असते, एकतर हे लोक त्याच त्या लोकांना बोलवतात जे यांच्या विचारधारेला सहकार्य करतील. आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या विचारधारेची पहिल्यापासून एक सवय आहे राजकारणामध्ये, आम्ही जे पाहतो ते जेव्हा एखाद्या समाजावर टीका करायची ना, उद्या मुस्लिम समाजावर काही टीकात्मक करायचं असलं तर मुस्लिम समाजाचेच प्रवक्ते ते बोलवणार त्यांच्या विचारधारेचे, मग त्यांच्या तोंडून मुस्लिम समाजावर टीका होते. आता काल बघितलं मी जय महाराष्ट्र चॅनलसारख्या चॅनलवर प्रसाद काथे हे नेहमी तेच ते लोक बोलवतात, दिलीप पाटील, आता हे समन्वयक असतील परंतु तेच जे की या चॅनलच्या विचारधारेत बोलू शकतील किंवा या चॅनलला जसं सरकारनं सांगितलं तसं बोलू शकतील किंवा त्यांना हवंय तसं बोलू शकतील. त्याच्यानंतर जे काही संभाजी ब्रिगेड, आम्हाला संभाजी ब्रिगेडची बी कमाल वाटते. संभाजी ब्रिगेडनं खरं तर अशा याच्यात भाग घेऊ नये. संभाजी ब्रिगेड यांच्या आम्ही खूप म्हणजे विचारधारेचे समर्थक आहोत, नवनवे कार्यकर्ते आहोत, परंतु संभाजी ब्रिगेडनं अशी अनपेक्षित भूमिका घेता कामा नये. अशा चॅनल्सवर जाऊन मनोज जरांगे पाटलावर टीका करण्याची गरज नाही. तुम्ही किती तत्त्वज्ञानी आहेत ते तुमच्याकडे ठेवा, कारण संभाजी ब्रिगेडचा मी एक कार्यकर्ता आहे. हे उभा करण्यासाठी आम्हीही आमचा भूतकाळ दिलेला आहे. त्यामुळे आज लगेच दिवसात हे करू नका. सेवा संघाचं कामही आम्ही भरपूर केलेलं आहे. केससारख्या ठिकाणी येऊन कुणी विचारलं तर नक्कीच तुम्हाला सांगेल की यस, ही माणसं नक्कीच या कामासाठी त्यांनी आपलं काही वेळ किंवा हे दिलेलं आहे. त्यामुळं सेवा संघ असेल किंवा संभाजी ब्रिगेड यांनी अशी दुटप्पी भूमिका घेऊ नये की आपल्याला थोडीशी OBC समाजाची मतं मिळतील म्हणून मनोज जरांगे पाटलांना थोडंसं जरा खोटं ठरवलं तर आपल्याला त्याचा फायदा होईल, असं संभाजी ब्रिगेडनं अजिबात ठरवू नये. दिलीप पाटलाने बी ठीक आहे, चुकले असेल माणूस, चुकला तर त्याला जाऊन सांगा, नाही ऐकलं तर आणखीन दुसरी भूमिका करा, पण जाहीररित्या अशी टीकाटिप्पणी करून स्वतः लई मोठे प्रवक्ते बनण्याचा प्रयत्न या लोकांनी करू नये असं आम्हाला वाटतं, कारण याच्यात समाजाचं हित नाही. आज मनोज जरांगे पाटील ही एक व्यक्ती नाही आहे, हा समाज म्हणून या ठिकाणी जय पराजय स्वीकारावा लागणार आहे, जो काही होईल तो. त्यामुळं या ठिकाणी जो काही असेल आणि असं समजायची गरज नाही आहे, समाज सगळं बघतोय, समाज अगदी बारकाईनं अभ्यास करतोय की खरं काय चाललंय ते. मनोज जरांगे पाटील ठीक आहे, आम्ही म्हणतो या आंदोलनाच्या प्रवाहामध्ये त्यांची काही हेकेखोरी झाली असेल, त्यांनी चुकून काही शब्दही बोलले असतील जे नको होते, परंतु तो माणूस प्रामाणिक आहे, आहे आणि आहे. त्यांच्या प्रामाणिकपणावर कोणालाही शंका घेऊ शकणार नाहीत. आता फक्त हे जे आहे झालेल्या प्रकरणामध्ये मराठा समाज आपल्या विरोधात जाईल हे समजून कदाचित जी राजकीय मंडळी त्यांच्यावर तुटून पडण्याचा प्रयत्न करते, अशावेळी 100% मनोज जरांगे पाटलाचं काही नुकसान होणार नाही. त्यांना जेलमध्ये ते त्यांनी सांगितलं मी, आणि खरोखरच होणार नाही. काय हजारो लोक नाही तरी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जातातच ना, तो व्यक्ती समाजासाठी चालला हे जग जाहीर आहे. त्यामुळं मला वाटतं या ठिकाणी समाजाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. समाजानं योग्य अयोग्य हे अगदी बारकाईनं पाहावं, कारण या ठिकाणी सोशल मीडिया, अनेक असे मीडिया याच्या कामाला लावलेले आहेत की या ठिकाणी सरकारची किंवा विशेषतः भाजप प्रणालीत विचार प्रणालीची जी काही बाजू आहे ती समाजामध्ये मांडून आम्ही कसे निर्दोष आहोत हे सांगण्याचा प्रयत्न समाजाकडून होणार आहे. आम्ही या ठिकाणी समाजातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो. पुन्हा आम्ही सांगतो, आम्हा सर्व बहुजन समाजाला एकत्र राहायचं आहे, परंतु शेवटी समस्या हक्क मागताना व्यक्तिगत आपल्या जाती समूहानुसारच वाग मागावे लागणार आहेत आणि या देशानं, या संविधानानं हे जाती समूह मान्य केलेले आहेत. विशेष म्हणजे जरी आम्ही किती मोठ्या भाषा बोलत असलो तरी आज मान्य केलेले आहेत. आम्ही दुसऱ्याचा द्वेष करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. बहुजन समाज एक आहे, एकच राहील. मात्र व्यक्तिगत समाजाची लढाई लढताना जर तो समाज एखादा आपल्या समस्यासाठी पुढे आला असेल तर बहुजन समाजातील इतर घटक, ज्यामध्ये आमचे ओबीसी बांधव आहेत, सगळ्यांनीच ही बाजू समजून घ्यावी लागेल. आज आपल्याला बरं वाटतंय शासनाचं आपल्यासारखं बोललं म्हणून समर्थन करण्याचं, पण उद्या शासन एका एकाला गाठून जेव्हा वार करेल तेव्हा मात्र आपली पळती भुई थोडी होईल न. मग मात्र जर आपण एकमेकाचा विश्वास तोडलेला असला तर कोणीच एकमेकाच्या मदतीला धावून जाणार नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय की मनोज ओबीसीतील किंवा आमच्या बहुजन समाजातील सर्व समाज बांधवासाठी मराठा समाज कधीही नक्कीच धावून जाईल. मला वाटतं या सगळ्या गोष्टीवर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. पुढं काय घडतं ते पाहत राहूया. धन्यवाद.